रस्त्याचे काम रखडले, नागरिकांचे आंदोलन, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, दाऊळ दोंडाईचा रस्ता खड्ड्यात. 2 वर्षापासून रस्त्याचे काम अपूर्ण, 7 गावांच्या नागरिकांमध्ये रोष. मागील 6 महिन्यांपासून कामाची प्रगती शून्य, ठेकेदारावर कारवाई का नाही? शिंदखेडा तालुक्यातील 7 गावांना जोडणारा दाऊळ दोंडाईचा रस्त्याची दुरावस्था झाली असून ठेकेदाराच्या आडमुठ्या धोरणामुळे मागील 6 महिन्यापासून सदर रस्त्याची वर्क ऑर्डर निविदा काढून देखील रस्त्याचे काम वेळ काढू धोरणामुळे ठप्प पडले आहे. सदर रस्त्याचे काम घेणाऱ्या ठेकेदारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कामाच्या गुणवत्तेविषयी दाऊळ मंदाने गाव नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. याआधी सदर रस्त्याचे काम 2024 मध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून डांबरीकरण करण्यात आले होते. त्यानंतर 2016 मध्ये धातूर मातूर रस्ता दुरुस्तीबाबत 2 लहान लहान तुकडे डांबरीकरण करण्यात आले. सदर रस्ता हा आता सार्वजनिक बांधकामाकडे वर्ग झालाय. दाऊळ ते दोंडाईचा असा एकूण 3 किलोमीटर अंतर असणाऱ्या या रस्त्याला नवीन निधी प्राप्त झाला असून निविदा व बांधकाम वर्क ऑर्डर निघून 6 महिने लोटले आहेत. मागील 6 महिन्यात रस्ता निर्माण करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याच्या दोन्ही बाजूला खडीचे डेपो टाकले असून काही ठिकाणी रस्ता दोन्ही बाजूने रस्ता रुंदी करण्यासाठी खोदला जात आहे. 7 गावांना दोंडाईचाला जोडणारा रस्ता हा शिंदखेडा तालुक्यातील दाऊळ, मंदाने, झोतवाडे, साऊर, तावखेडा, प्र नंबर न, कोडदे, ब्राह्मणे, धमाने नागरिकांसाठी दळणवळणासाठी अतिशय महत्त्वाचा असून रस्त्याची दुरावस्था झाल्याकारणाने सदर 7 गावांच्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप व तीव्र नाराजगी निर्माण झाली आहे. मागील 6 महिन्यापासून 7 गावांच्या नागरिकांना दोंडाईचा शहराकडे येण्यासाठी हालअपेष्टा सहन कराव्या लागत असून लहान मोठे अपघात सदर रस्त्यावर झाले आहेत. ठेकेदाराला सदर रस्त्याचे काम मिळून 6 महिन्याचा कालावधी ओलांडून देखील फक्त 3 किलोमीटरचा रस्ता संबंधित ठेकेदाराकडून होत नाही म्हणून अडला नारायण गाढवाचे पायधरी अशी म्हणण्याची वेळ दाऊळगावकरांवर येत आहे. अशा भ्रष्ट ठेकेदाराला संबंधित कामापासून तात्काळ वर्क ऑर्डर मागे घेत ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी संबंधित सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. MDTV news तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, धुळे.
बऱ्याच दिवसापासून सुमारे 8 ते 10 महिन्यापासून या रस्त्याचं काम सुरू असून अत्यंत मंदगतीने ह्या रस्त्याचं काम सुरू आहे आणि जेही काम सुरू आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी सुरू आहे. माझ्या गावाचं एक महिला मंगला वैराजे सिंग गिरासे या रस्त्याच्या खराब कामामुळं त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटात त्यांचा जीव त्यांना गमवावा लागला. सदर रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवर 302चा गुन्हा सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन देखील या रस्त्याचं काम अत्यंत खराब अवस्थेत सुरू आहे आणि सध्या या रस्त्याचं काम बंद आहे. हे रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात येऊन पूर्णत्वास न्यावं अशी सर्व 5 ते 6 ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंचांची व ग्रामस्थांची मागणी आहे. म्हणून या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं अशी मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.